नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या Solapur शहरातून निवडणुकीचं वार्तांकन करतो. इथं आपण काही उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, काही लोकांना भेटलो आणि इथं आपण अ, Solapur शहर ज्या एका अ, व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे ते म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री. तर आपण काही yantramag आणि hatmag अ, कामगारांना इथं भेटणार आहोत आणि इतक्या जुना व्यवसाय इथला असून सुद्धा इथले कामगारांचे प्रश्न जे आहेत ते अजूनही बिकट आहेत, ते अजूनही आव्हानं त्यांच्या समोरची मोठी आहेत आणि ते प्रश्न अजूनही सुटत नाहीयेत. तर त्याचं कारण काय आहे आणि नक्की काय प्रश्न आहेत त्यांच्यासमोर आणि ते मुद्दे निवडणुकीत महत्वाचे आहेत का हे आपण जाणून घेणार आहोत.
मला आम्ही कमीत कमी तीस वर्षापासून काम करू लागलो. काय hatmag आम्हाला काय अनुदान मिळेना आपलं महाराष्ट्रामध्ये.
आं आंध्रामध्ये
काय तेवढं मजुरीमध्ये काय भेटतं आम्हाला? देते ते आम्हाला चार हजार पाच हजार एक साडीला.
तीघ
हां, एक साडी होते पंधरा दिवस वीस दिवस होते. हां, ते तिघं तिघं कामगार पाहिजे, तिघं कामगार लागते त्याला.
तीन माणसाला तीन माणसं पाहिजे.
मग मग कामगाराला किती प पगार भेटल्यासारखं पाच हजारमध्ये सांगा मॅडम.
पोटाला भरत मिळत नाही, लेकरं बाळाला बरं नाही, शिक्षण प शिक्षणाला ब- का शिक्षणाला पाठवून द्यायला म्हणजे नाही नाही
काय पोराला शिक्षण शिकवायला म्हणलं तर पैसे राहत नाहीत. प्रायव्हेटमध्ये शिकवा म्हणलं तर पे पैसे मागतात.
आमच्याकडे पैसे नाही. शिकव
गव्हर्मेंटमध्ये शिकवा म्हणलं तर किती त्यांनी शिकवते, त्यांनी नापासच होणार आहेत. काय शिक्षण शिकवते काय नाही ते आम्हाला काय माहिती होतं का गव्हर्मेंटमध्ये? आमच्या hatmagला काही अनुदान मिळेना. गे गेल्या पा जानेवारीला पंधरा हजार दहा हजार बायकावरती घालतो म्हणून म्हणले ते, आणखीन ते अनुदान बी आलं नाही आम्हाला, भेटलाच नाही.
परिस्थिती लय अवघड आहे आमचं परिस्थिती.
hatmagचं तिघांना म्हणलं तर बी पा पाच हजार चार हजार म्हणलं तर मजुरी काय पुरू शकते मॅडम सांगा तुम्ही.
सिद्धराम नरसप्पा केंचगुंडी, मी जाबर काम करतो. हां, आता आम्ही काम केलं तर आता काम नाही म्हणते ती, अर्धा पगार देते ती, ते दोनशे रुपये अडीचशे रुपये बारापर्यंत माल जाय नाही म्हणते ती. आम्हाला बोनस नाही, एक सर्व्हिस नाही, काय बी एक रुपये नाही, पी एफ बी एफ काय पेन्शन बिन्शन काय नाही.
पी एफ नाही, काय नाही.
सर्व्हिस म्हणलं तर पहिला जावा बाहेर म्हणते ती. हां, आता आम्ही दहा जण आहेत घरात, ते दोनशे रुपयामुळे काय होतं ती काय बी होत नाही. काय कुठं तर गेलं तर पेन्शन देतात का नाही, काय काय तर धान देतात का नाही, काय तर काम मालकाला काय तर म्हणलं तर ए नाही रे बाबा काम नाही, काय करतो मी, काय करू, माल जाई नाही.
हां, माल जाय नाही म्हणलं तर आम्हाला काय करायचं? काम असताना काम करून घेते ती. हां, काम सम थोडा लोड पडला ना कलास, ए जावा घरी जावा, काम नाही. मग कसं करायचं आम्ही विचार करतो आम्ही.
तुम्ही काय सांगा, तुम्ही सांगा.
मी पण बारा वर्ष पोरा होता ना तेव्हापासून आम्ही काम करतो होता. आणि आता तेव्हा प तेव्हा पण काय पण नाही, तसंच त्याच्यात ते तेच राबून राबून इथं इथंपर्यंत इथं हे झोपडीपट्टीमध्ये आहे. म्हणून ते हे साडी तयार केलं म्हणजे तिघा माणसं करणं तर आमचा पोरा कोणी पण शिकवलं नाही, शिकवायला सोडलं नाही, पैसेच नाही आमच्याकडे, प- कुठं शिकू. आमच्या पोरं पण तेच काम करायला लागले. आणि म- इथं शिक आमच्या पोराला ए- मला पाच मुले आहे, पा तिघ मुलं आहे, पण ते मुलाला पण कोणाला पण शिकवायला पाठवून दिलं नाही. आम्ही हेच काम करून हेच काम करून असंच आहे.
शिक्षण शिकवा म्हणलं तर बी होऊ शकत नाही.
पैसे आमच्याकडे नाही, आम्ही शिकवलं नाही. ते बीडी करता बीड करता ते बीडी पण कमी झालेले आहे, बीड कामगारचं पण कमी झालेले आहे, ते प- तिथं पण प प- पगार पण कमी झाले.
आम्हाला गव्हर्नमेंटवरनं काही अनुदान मिळेना.
तुम्ही
आणि आंध्र
आता
बीडीचं पण काम करता का?
नाही, ते आमच्या मुली करते, आमच्या मुली करतात.
आता नाही नाही म्हणलं तर आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये काय हातमागाला सर्व अनुदान मिळू शकतं काय.
हां, इकडं काय पण नाही महाराष्ट्रामध्ये.
आम्हाला इथं महाराष्ट्रामध्ये एक हातमागावरती काही भेटीना अनुदान.
आता निवडणूक जवळ आलेली आहे, तर निवडणुकीत तुम्ही हे जे कोणी उमेदवार इथे जे कोणी निवडणूक लढतात सोलापुरात सगळ्याच ठिकाणी, तर हा मुद्दा निवडणुकीत येतो का?
हां,
याबद्दल कोणी काही बोलतं का की तुम्हाला तुम्हा तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल कोणी बोलतं का?
बोलतेच आम्ही देऊ घालतो, ते देऊ घालतो, हे देऊ घालतो म्हणून बोलून लय आता नाही नाही म्हणलं तर पंधरा वर्ष होऊन गेलंय, काही बी अनुदान मिळेना आम्हाला हातमागावरती.
एदर कोण पण खरं नाही.
आमचं साडीचं किंमत त्याने परगावी विकतेत आउट ऑफ सिटीमध्ये, आम्हाला काही भेटत नाही.
आता ते का तेव्हा का पैसे कमी, मागे थोडं कमी होता, काय अनुदानचं ते तांदूळ वगैरे ते कमी होता. आता एक किलो तांदूळ आता किती झाले रेशन तांदूळ चांगला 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 अं, एक नंबर तांदूळ आम्ही खात नाही.
सत्तर रुपये ऐंशी रुपये तांदूळ म्हणलं तर आम्ही गरीब लोक कसं जेवण करा.
गरीब काय आम्ही रेशनमध्ये चा बारा रुपये तेरा रुपये होता, आता ते रेशनमध्ये पंचवीस रुपये झाले. आणि तिने किती द्यायला लागली, नऊ किलो तांदूळ आणि सहा किलो गहू.
ते बी अर्धा जणांना देऊ शकते, अर्धा जणांना नाही.
आ
एक एक केस कार्डावरती दानच मिळत नाही.
मग तेवढा पुरता का आमचा कुटुंब मोठा आहे. आणि ते ते नऊ किलो सहा किलो होते का, बाहेर घ्याल म्हणजे पस्तीस रुपये चाळीस रुपये किलो गहू आहे आणि सत्तर रुपये किलो हे तांदूळ आहे. आणि हे रेशनचं तांदूळ मिळत नाही.
आता ते मो फ्री म्हणून म्हणून देतात अनुदान रेशन, ते बी थोड्या जणांना मिळते, केसरी कार्डांना नाहीच म्हणते.
आमच्या परिस्थिती असं आहे बघा. ते तेवढ्याच सहा किलो सहा किलो
तुम्हाला ऑनलाईनमध्ये बसलं नाही तुम्हाला.
काम नाही असं का म्हणतात? काय काम का नाहीये?
माल जाई नाही म्हणते ती मालक लोक. माल माल गेलं तर काम देतो. ते सातशे पाचशे रुपयाच पगार आठवड्याला.
माल खरंच जात नाही की काय आहे म्हणजे?
सूत भाव वाढलाय, हे वाढलाय, हा सूत भाव वाढलाय, हे वाढलाय त्यांनी म्हणते ती. मग आम्हाला काम जास्त केलं तर काय जास्त देणार आहे? हा, रोज पाचशे म्हणजे तर आठवड्याला तीन हजार. ते अर्ध सुट्टी केलं तर का सुट्टी कापते ती. काय काम होतं घरात एवढा जण आहे, कसं जगो? ते रेशनिंगमध्ये गेलं तर त्यांनी फिरून फिरून सहा किलो दहा किलो एवढाच. हा, आता दहा जण कसं जगणार आहे? काय लोन आहे आपल्याला, काय देते ती, काय बी नाही. एक पेन्शन सर्व्हिस काय तर पाहिजे ना आम्हाला बी. एवढा दिवस काम केलं, पंधरा वीस आता तीस वर्ष झाला, काय बी नाही आम्हाला. आता काम नाही, सध्या बेकार आहे. आता उगा येत हे आला म्हणून उगा फिरालो. आता कसं करा आता आ- दहा वर्ष मी तीस वर्ष झाला काम करत, जाबरचं काम, काय एक रुपये नाही. ते सर्व्हिस आलं तर तेवढं तर येतात ना. हा आमचं सर्व्हिस आहे बाबा, सर्व्हिस आहे, एवढे येते पैसे, येताल राजीनामा देऊ एक देऊ म्हणतात. ते बी नाही हे बी नाही, काम आता कामच नाही, कला संपलं म्हणतात. मग कसं जेवण हे करायचं आम्ही?
तुमच्या घरात किती जण आहेत? कोण?
मी किशोर मेहता, Solapur शहरामध्ये टेक्स्टाईल वर्कर म्हणून जे कामगार आहेत, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार कामगार या क्षेत्रामध्ये काम करतात. तर त्यांच्या प्रश्नासंबंधीचं काम मी गेल्या अनेक वर्षापासून या शहरात बघत आहे. त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत आणि शासन ते सोडवण्याकामी अपयशी ठरलेलं आहे. आज त्यांचं जे किमान वेतन आहे ते किमान वेतन त्यांना मिळत नाही. त्यांना प्रॉव्हिडंट फंड हा कायदा लागू केलेला आहे आणि तो लागू करण्यामध्ये आपणच फार मोठी भूमिका बजावलेली आहे, परंतु त्याचीही अंमलबजावणी पूर्णपणे होताना दिसत नाही आहे. त्याचप्रमाणे इतर जे कामगार कायदे आहेत, बोनस हा कधीही सरकारी कायद्यानुसार जो आठ तेहतीस बोनस मिळायला पाहिजे त्या पद्धतीने बोनस दिला जात नाही. आणि अनेक त्यांच्या पुढे समस्या अशा आहेत की त्यांना बारा बारा तास काम करावं लागतं या क्षेत्रामध्ये. खरं म्हटलं तर आठ तासाचं काम आहे, परंतु बारा तास काम करून सुद्धा जे शासनाने एक किमान वेतन जाहीर केलेलं आहे तेवढं त्यांना पगार त्या बारा तास काम करून सुद्धा मिळत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, मशीनवर काम असल्यामुळे लाईट जाते, मशीन बिघडते, मग त्यामध्ये त्याच्या कामाची जी खोटी आहे ती खोटी होऊन त्याच्या पदरामध्ये काही पडत नाही. एकीकडे महागाईने उच्चांक गाठलेला आहे आणि एका कामगाराला दोन दोन मशीनी चालवावे लागतात, दोन दोन लूम चालवावे लागतात. म्हणजे त्याची एकंदरीत एक पिळवणूक केल्यासारखी परिस्थिती या क्षेत्रामध्ये चाललेली आहे. आणि एक रोजंदारी कामगार म्हणून तो गणला जातो इथं. त्याला मालकाने सांगितलं की बाबा तू उद्यापासून येऊ नको, तर त्याला काम तिथंच सोडा सोडावं लागतं. त्याला कुठलीही पूर्वसूचना दिली जात नाही किंवा त्याला कुठली नोटीस दिली जात नाही. आणि हा कामगार त्या कारखान्यामध्ये काम करतोय म्हणून त्याच्याकडे कुठलाही पुरावा आजपर्यंत त्याच्याकडे झालेला नाहीये. साधं जे हजेरी कार्ड असतं ते हजेरी कार्ड सुद्धा काही कारखानदार ठेवत नाहीयेत. तर या सर्व प्रश्नांवरती आम्ही या ठिकाणी कारखानदारांची आणि लढा करत आहोत, मागण्या करत आहोत. दिवाळी आली की बोनसचा प्रश्न निर्माण होतो, मग कामगाराचा समजा एखादा ॲक्सिडेंट वगैरे झाला कारखान्यात अचानकपणे तर त्यालाही काही भरपाई दिली जात नाही, मग त्याला सिव्हिलमध्ये ॲडमिट करणं, मग मालकाशी बोलणं, असे प्रश्न आम्ही हाताळतो. परंतु खऱ्या अर्थाने कामगाराला कुठलंही संरक्षण कायद्याचं या क्षेत्रामध्ये नसल्यामुळे कामगाराची फार मोठी पिळवणूक या क्षेत्रामध्ये Solapur मध्ये होत आहे.
कोण आहेत आणि अजून काही व्यवसाय करतात बाकीचे की तुमच्यावरच अवलंबून?
हे नाही, शिलाई मशीन शिवते ती पोरा, सुना येते ती, ते निवांत कामच नाही ना. बीडी एक बायको करतं, त्यांनी बी काय तेवढंच रोज शंभर रुपये दीडशे रुपये काम होते.
मग आता निवडणूक आलेली आहे, आता तुम्ही मतदान करणार आहात, तर हा मुद्दा महत्वाचा आहे का? हा मुद्दा तुमचा घेतला जातोय का राजकारण्यांकडून?
हं, नाही बाबा.
तुम्हाला काम नाहीये किंवा तुम्हाला हे मिळत नाहीये, तर हे जे जे कोणी इथं निवडणुकीत उभे आहेत तर ते ह्याबद्दल बोलतायत का?
हा,
ते ह्याबद्दल तुम्हाला काही सांगायला येत आहेत का?
ए हे करतो, कामा देतो, हे देतो, हा काम देतात म्हणजे गल्लीत मध्ये बी येत नाही. नुसतं मास्तरच एक आम्हाला साथ देणारा. काय तर झगडा कुठं तर काय तर झाला तर त्यांनी बोलून त्याला बोला तर पहिले येतं बघा.
दुसरं
दुसऱ्या गल्लीमध्ये बघत नाही कोण,
कोण
ते जर राज्य त्यांनी हे करतो ते करतो हे करतो म्हणते ते खलास, तोंड दाखवत नाही. किती जण आला ना, हे नुसतं मतदानसाठी येते ती खलास. निवडणूक झाला ऐकत तोंड नाही काय नाही, तिकडेच नुसतं मास्तर कवा बी जाऊ द्या, सगळं अर्धा रात्री जाऊ द्या, त्यांनी येतात.
ते मास्तर मास्तर ಮಾಸ್ತರ್ ಕೇಳಿದಕ್ಕೆ congress ಓಟ್ ಹಾಕಿ
अर्ध रात्री. हां तेवढंच आमचं हे काय काय तर मिळलं तर बास ना आम्हाला बी. सरकार काय आपलं क- गाव का आता yantramag आहे ना, यंत्रमागाला काय बी नाही. म्हणजे आम्ही काय कसं जगाचं आता मग आता आम्ही व्यायाम कमी झाला तर काम होतं का? होत नाही. जगाचं काम लोड असतं, त्यांनी थोडं बघते ते चाले बा म्हणते ते. पुढचं आम्ही कसं जगाचं काय तर येते बाबा, हे घरात बसलं तर येते पेन्शन येते, ते येते सर्व्हिस येते म्हणून. आता सरकार लोकांना सर्व्हिस ते फंड सगळं येते, ते आम्हाला काय येते? काय नाही. हं?
तुमच्या घरातले पुढच्या पिढीचे लोक पण यंत्रमागावर काम करतात की नाही आता तुमच्यानंतर कोणी नाही?
हां, कोणी नाही.
तुमच्यानंतर कोणीच नाही.
हां, आमचं पोरं मशीन शिवते ती.
अच्छा, ओके. पण आता यंत्रमागावर कोणी काम नाही करत.
हं.
Okay okay.
नाही, आमचा कसा जगाचा काय काय तर आम्हाला थोडा काय तर मालक लोक काय तर आला तर ना यांचं आपलं बी हे होतं असं म्हणून हे करतो आम्ही. उगा चार आठ आता बंद पडले, आता कारखानाच बंद पडला, आठ महिना झाला. कसं जगाचा
दुसऱ्या कारखान्यात कुठे नाही मिळत आहे तुम्हाला?
कामच नाही ना कुठं बी. आम्हाला वयच झालं ना, घेत नाही ते आता. आता काय जवानी पाहिजे म्हणतात, आता काय रॅपर आला त्याच्यामध्ये सगळे घुसवलं, त्याच्यामध्ये आता गेलं तर घेत नाही आम्हाला.
कसं आहे की yantramag कामगार हा संघटित नाही आहे, तो असंघटित आहे आणि ह्या ह्या ज्या उद्योगाला आहे ते लघु उद्योग म्हणून काही वर्षापूर्वी मान्यता होती, परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. आता लघु उद्योग म्हणलं तर ह्या मालक लोकांनी काय केलं की एका युनिटमध्ये चार कामगार दाखवलेले आहेत आणि एकाच मालकाचे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पर्यंत युनिट आहेत आणि असे छोटे छोटे युनिट दाखवून त्यांनी कामगारांना प्रॉव्हिडंट फंडापासून वंचित ठेवलेलं आहे. प्रॉव्हिडंट फंड लागू करण्यासाठी किमान वीस कामगार लागतात एका कारखान्याखाली, एका छताखाली. तर तो प्रॉव्हिडंट फंडाचा आपण केस आपण हँडल केली या ठिकाणी आणि मग या ठिकाणी जे हे होते प्रॉव्हिडंट फंड कमिशनर तिरपुडे म्हणून, त्यांनी निकाल दिला कामगाराच्या बाजूनी, परंतु मालक लोकांना ते द्यायचं नव्हतं म्हणून ते गेले कोर्टामध्ये. मग आपणही कोर्टामध्ये गेलो आणि कोर्टाने परत कामगारांच्या बाजूने चौदा मे दोन हजार एकोणीसला निकाल दिला आणि मग आपण ते सिद्ध केलं की एकच मालक आहे, त्याचं पर्चेसिंग एकाच ह्याच्या खाली होतं आणि हे पण विक्री पण एकाच ह्याच्या खाली होते. ला लाईटचं कनेक्शन असेल, नळ कनेक्शन असेल, सर्व एका छताखाली चाललेलं काम आहे. म्हणून त्यांना ते प्रॉव्हिडंट फंड लागू होतो म्हणून आपण तिथं सर्व पुरावे वगैरे सादर केल्यानंतर तो लागू झाला. परंतु त्याच्यावरतीही या मालक लोकांनी उपाय काय काढलं की कामगार कपात केली. ज्या ठिकाणी वीसच्या वर कामगार होते त्याची कपात करायला सुरुवात केली. म्हणजे प्रॉव्हिडंट फंड द्यायचं नाही म्हणून, म्हणजे शिलाई कामगार असतील, महिला शिलाई करतात मशीनवरती, त्यांना घरी शिलाईचे टावेल द्यायला सुरुवात केली. कामगार असतील मग त्याचे तुकडे पाडले, हा इथं थोडे चालवायचं, दुसरीकडे थोडे चालवायचं, अशा पद्धतीने त्यांनी ते प्रॉव्हिडंट फंड लावण्यापासून वंचित राहण्यासाठी त्यांनी बरोबर शक्कल लढवली आणि त्याच्यामधून कामगारांची कपात मोठ्या प्रमाणात या क्षेत्रामध्ये झालेली आहे. आणि ॲटोलूम जे आहे जपान आणि चायनाचे, त्या लूममध्ये कसं आहे की आपले साधे दोन पाच लूमचं एक लूम ती काम करते. साधे पाच लूम जे प्रोडक्शन करतात ती ॲटोलूम आहे ती एकच लूम काम करते. मग ते साधे लूम त्यांनी काढून टाकले, भंगारला घातले आणि चायना आणि जपानचे फास्ट चालणारे लूम, प्रोडक्शन जास्त होणारे लूम त्यांनी आणले आणि त्याच्यामुळेही कामगारांमध्ये कपात जास्त पद्धतीने झालेली आहे.
त्याच्या आता आम्ही दुसरं काम करायला येत नाही, पण आम्हाला एवढा काय सरकारनं सरकारनं काय देतात, काय मागणी झाले, आमचा मागणी काय आहे ते ते आद्य गाठलं तर आमचं काय तर कल्याण होईल. हां, पेन्शन पेन्शन
पेन्शन पेन्शन बी दे अर्धा अर्धा बी देत नाहीत.
पेन्शन पण नाही आहे. पेन्शन पेन्शन आम्हाला कुठं कोणी देत नाही, कुठला पेन्शन देत नाही.
हे hatmagवरती बी पेन्सिल बी भेटू शकत नाही.
फक्त निराधारचा पैसे आम्हाला काय तेवढाच भेटायला लागले, अर्धा द्या
ते बी अर्धा जणांना दे निराधार दे भेटू लागले, अर्धा जणांना भेटेना.
म्हणून ते तेवढा तरी यायला लागले, तेवढ्या पक्ष काय नाही आम्हाला कोणाला कळत नाही.
आता मग सध्या इथे yantramag कामगार किती असतील Solapur आत, तर त्यांच्यावर त्यांची कुटुंब किती असतील आणि त्यानुसार त्यांच्या संख्येनुसार तुम्हाला असं वाटतंय का की निवडणूक जी आहे किंवा राजकारण जे आहे Solapur चं, तर त्याच्यामध्ये हा मुद्दा महत्वाचा आहे का? हा मुद्दा इथले उमेदवार घेत आहेत का?
हो, Solapur शहर हे कामगाराचं शहर आहे आणि yantramag उद्योग हा दोन नंबरचा उद्योग आहे. एक नंबरचा उद्योग हा बिडी उद्योग आहे, दोन नंबरचा yantramag उद्योग आहे. जरी कामगार कपात जरी होत आलेली असली तरी पंचवीस ते तीस हजार कामगार आज मितीला या क्षेत्रामध्ये काम करतायत. आणि निवडणुकीच्या काळात yantramag कामगारांसाठी जे लढणारे कार्यकर्ते, जो लढणारा नेता आहे त्या त्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक आहे आणि कामगारांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आमचे जे नेते आहेत त्यांनी yantramag कामगारांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करा म्हणून आमदार असताना आणि आमदार नसताना गेले पंधरा वीस वर्षापासून, म्हणजे साधारण दोन हजार चार पासून तरी मी बघतोय, की विधानसभेत आमदार असताना त्यांनी अनेक वेळा आवाज उठवला, त्याच्यावर समित्या वगैरे नेमल्या, परंतु त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. आणि गेले तीन टर्म तर काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत, तरी आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे, मोर्चे काढलेले आहेत. मंत्रालयावरही मोर्चा दोन हजार सतराला काढला, एकोणीसला काढला, परंतु त्या ठिकाणी निर्णय झाला नाही. आणि पीस रेटवर आधारित जे किमान वेतन त्यांना मिळायला पाहिजे ते आजही मिळत नाही आणि त्याच्यामुळे कामगार हा पिळवणुकीमध्ये भराडला भरडला जातोय. आणि ह्या कामगारांवरती, ह्या कामगारांना न्याय देण्यासाठी आपण कल्याणकारी मंडळाची मागणी केली होती, तेही अजून या ठिकाणी सरकारने मान्यता त्याला दिलेली नाहीये.
मास्तर आम्हाला स सगळं ते कार्यकर्त्याला आम्हाला बोलून सांगितलं, मतदान हे वेळे मग प्रणिता ताईला द्या म्हणून सांगितलं होतं. सांगितलं तर आम्ही काय केलं, मतदान मास्तर सांगितलं, कामगार नेता आहे त्यांचं ऐकतो आम्ही म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणून आम्ही सर्व आमचा लेकरा बाळा सगळं त्यांनी मतदान दिलं. दिलं तर आम्हाला काम काय पण एक वेळ पण येऊन आम्हाला काय विचारलं नाही, आमचं तोंड पण बघायला येईल आलं नाही. ते तवा हे इथं मारडी अंबाबाई म्हणून आहे, ते फक्त गाडीवर आलं फिरून गेले, पण आतापासून कोण पण तोंड पण देखा दाखवलं नाही. आणि मास्तर आहे म्हणून आम्ही दिलं. म्हणजे आता आम्हा आमचा परिस्थिती मग कोणाला विचारू आम्ही, आमचा परिस्थिती असं आहे म्हणून प्रणिताला सांगितलेलं गेलं तर त्यांनी एक दिसता एक गाडीवरच फिरणार आहे, आम्हाला दिसत नाही, आम्हाला चाला ते आम्हाला सायकल येत नाही, मग कुठं जाऊ, आम्हाला काय गाडी नाही काय नाही. मग आमचा पोरा त्यांचे त्यांनी ते आत्मा शिलाई मशीनला त्यांनी जाणार, ते पण काम नाही त्याला. आणि मास्तर आता सांगितलं बरोबर आम्ही मास्तरसाठी आम्ही फिरायला लागले. आणि मतदान पण आता मास्तरला द्या म्हणलं तर प्रणिताला असं केलं म्हणून आता मास्तरला उभा केलं. आणि आता काय होतं की आम्हाला आमच्या हातात आहे, आम कामगार वर्ग आहे, आम्ही मास्तरला द्याणार द्यायचं आहे म्हणून आम्ही जिद्द धरलेलं आहे. आता जे आण ते मतदान घालून त्याला आणतो आम्ही, खचितंग आम्ही मतदान देतो आणि त्याला मतदान देऊन त्याला एक नंबर बटनवर आम्ही दाबून आम्ही मतदान करतो. आमचा मा आमचा मागा कोण नाही, आमच्याकडे पैसे काय नाही शिकायला. आणि आमचा पो पोरं पण आता सध्या लहान लहान पोर पोरं आहे. आता तिम्मप्पा शाळेमध्ये डोनेशन भे भेटायला लागली, मागा लागली, त्या सोडून इथं का इथं दुसऱ्याकडे भेटलं तर पण घ्या नाही, ते पैसे भरा म्हणलं तर भरत नाही आणि आडवा आडवा हो होऊ लागली. आणि मग आमच्यासाठी काय तर लढायला मानलं माणसं आहे म्हणलं तर कोणी पण नाही, फक्त मला मा आमचा मागा फक्त आडामास्तर एकटाच आहे.
एक आडामास्तर एक आहे बघा, ते बी.
आणि त्यांचं त्यांचा इकॉनॉमी आम्ही करायला लागली आणि त्यांनी काय करतात त्यांनी करू दे, आणि त्यांच्या मागं आम्ही आहे.
आडम मास्तर एकच पाठिंबा द्यायला तयार आहे, परंतु काय होतं की ते केंद्रावरती
लढणं फक्त त्यांच्या त्यांनी एकटेच आहे आमच्या मागा आणि कोणी पुढारी आम्हा आम आमच्या आमच्याकडे आमच्याकडे येऊन कोणी पण मा विचार करणार नाही, येऊन बोलणार नाही, कोणी पण बोलणार नाही.
पेपरात बी दिलेलं आहे अनुदान देतो म्हणून.
एवढे दिवस झाले कोण पण बोलणार नाही.
तर आता आपण Solapur शहरामध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या काही कामगारांशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की त्यांचे नक्की काय प्रश्न आहेत आणि कशा प्रकारे इतक्या वर्षातनं अजूनपर्यंत ते सोडवले गेलेले नाही आहेत आणि निदान या निवडणुकीनंतर तरी काहीतरी बदल होईल आणि त्यांचे मुद्दे जे आहेत ते महत्वाचे ठरतील, त्यांची जी परिस्थिती आहे ती बदलेल अशी आशा ते व्यक्त करतायत. Solapur शहरातून आम्ही इतरही काही report आणि मुलाखती घेऊन आलेलो आहोत आणि फक्त सोलापुरातूनच नाही तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमधून आम्ही निवडणुकीचं वार्तांकन केलेलं आहे. त्यामुळे हे सर्व आमच्या या चॅनलवर तुम्हाला बघता येईल. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा. हे वार्तांकन करण्यासाठी आम्हाला बराच खर्च होतो, आम्हाला बरेच रिसोर्सेस लागतात, त्या सर्वांसाठी तुमचं सहाय्य आमच्यासाठी खूप मोलाचं आहे. त्यामुळे आम्हाला आर्थिक सहाय्य करणं नक्की कन्सिडर करा. त्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सापडेल. या व्यतिरिक्त हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.